ये सोलापूर येथील लोकनेते पॅलेस येथील बंद खोल्यांमध्ये जुगार अड्ड्यांवर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक शुभम कुमार यांनी त्यांच्या सहकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सह मंगळवारी धाड टाकली आहे. या पॅलेसच्या छताखाली अडोतीस जुगारी आढळले. त्यांच्या ताब्यातून दोन लाख तेवीस हजार नऊशे रुपयांची रोकड, लाखोंच्या किमतींची चारचाकी वाहने आणि जवळपास तीसहून अधिक महागड्या किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. या प्रकरणी बुधवारी पहाटेपूर्वी मोहोळ पोलीस ठाण्यात अडोतीस जणांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाडीत गोलाकार बसून बावन्न पत्त्यांच्या पानावर तिरट नावाचा जुगार खेळ खेळला जात होता. बावीस जण पोलीस हा खेळ खेळत असताना बावीस जण पोलिसांच्या हाती लागले. दुसऱ्या मजल्यावरही झाडाझडती घेतली असता सोळा जण तिरट खेळताना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून पाचशे, दोनशे, शंभर, पन्नास, वीस, दहा रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा अशा एकूण दोन लाख तेवीस हजार नऊशे रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत Mahindra Thar jeep M H तेरा ई सी अडुसष्ट अडुसष्ट, Maruti Suzuki Baleno car M H तेरा डी टी चोवीस बावीस, महिंद्रा कंपनीची X U V M H तेरा ए सी शून्य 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 दोन, फोक्सवॅगन कंपनीचे विटो कार एम एच तेरा बी एन तेहतीस बारा, मारुती सुझुकी कंपनीची Swift Dzire car M H तेरा डी ई सत्याहत्तर चाळीस आणि मारुती सुझुकी कंपनीची Swift Dzire car M H बेचाळीस ए एल पंचेचाळीस चोपन्न अशा कंपन्यांच्या महागडी वाहने जप्त करण्यात आली आहेत. या छाप्यात ॲपल, सॅमसंग, विवो अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे तीसहून अधिक मोबाईल जप्त करण्यात आले. रियाज बासू मुजावर वय अडतीस वर्षे, राहणार दत्तनगर मोहोळ. विनायक निळकंठ ताकभाते वय त्रेचाळीस वर्षे, राहणार अवंतीनगर, जुना सोलापूर नाका, सोलापूर. फारुख शेख याकूब वय अडतीस वर्षे, राहणार ओमनगर, सुरत, राज्य गुजरात. मितीन सारंग गुंड वय सदतीस वर्षे, राहणार अनगर, तालुका मोहोळ. ओंकार विजय चव्हाण वय सत्तावीस वर्षे, राहणार चिंचनाका, चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. राजू लक्ष्मण भांगे वय अठ्ठावीस वर्षे, राहणार मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. महादेव बंडोबा पवार वय पस्तीस वर्षे, राहणार एकशे सत्तेचाळीस दक्षिण कसबा सोलापूर.
ने मनोज नेताजी सलगर वय बेचाळीस वर्षे, राहणार नवी पेठ सोलापूर. स्वप्नील प्रवीण कोठा वय पस्तीस वर्षे, राहणार राजीवनगर सोलापूर. रोनक नवनीत मर्दा वय अठ्ठावीस वर्षे, राहणार मर्दा मंगल कार्यालय सोलापूर. हर्षल राजेंद्र सारडा वय पस्तीस वर्षे, राहणार वर्धमान नगर सोलापूर. कृष्णा अर्जुन काळे वय सत्तावीस वर्षे, राहणार संजय गांधी विजापूर नाका सोलापूर. अनिल किसन चव्हाण वय बावन्न वर्षे, राहणार अलराईन मगर सांगोला. धानप्पा प्रकाश भद्रे वय सेहेचाळीस वर्षे, राहणार नवी पेठ सोलापूर. अब्रार करीम फकीर वय छप्पन्न वर्षे, राहणार उक्ताड गणेश मंदिर चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. लखन जगदीश कोळी वय तेहतीस वर्षे, राहणार समर्थनगर मोहोळ. सोमनाथ दादासाहेब मोरे वय एकोणतीस वर्षे, राहणार दत्तनगर मोहोळ. महादेव मुरलीधर दगडे वय एकोणचाळीस वर्षे, राहणार करोळे, तालुका पंढरपूर. राम बलभीम कदम वय चोपन्न वर्षे, राहणार अनगर, तालुका मोहोळ. कृष्णा कल्याण राऊत वय सदोतीस वर्षे, राहणार बागेचीवाडी अकलूज, तालुका माळशिरस. विलास धर्मराज कडेकर वय चाळीस वर्षे, राहणार कुप्पा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. सुशील कैलास लंगोटे वय चव्वेचाळीस वर्षे, राहणार श्रीरामनगर म्हाडा अशी आरोपींची नावे आहेत.